खासदार सुप्रिया सुळे यांनी घेतली सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्या खासदार सुप्रिया सुळे या आज बीड आहेत. आज सकाळीच खासदार सुप्रिया सुळे यांनी संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांची विचारपूस खासदार सुप्रिया सुळे यांनी केली. या संपूर्ण प्रकरणाचा आढावा खासदार सुप्रिया सुळे यांनी यावेळी घेतला आहे. खासदार सुप्रिया सुळे यांनी संतोष देशमुख अ, यांची मुलगी हिचा देखील हिची देखील भेट घेतलेली आहे आणि सर्व कुटुंबियांकडून अ, जो झालेला प्रकार आहे याबाबतची माहिती घेतली. त्याचबरोबर आत्ता या घटनेमध्ये किंवा या प्रकरणामध्ये अपडेट काय आहेत किंवा काय पोलीस प्रशासन करतं आहे याबाबतची माहिती देखील त्यांनी घेतली. अ, खासदार सुप्रिया सुळे यांच्यासोबत जितेंद्र आव्हाड देखील अ, संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेण्यासाठी मस्साजोग येथे गेलेले आहेत. या प्रकरणामध्ये लढणारे सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांची भेट झाल्यानंतर खासदार सुप्रिया सुळे या देखील आक्रमक झालेल्या आहेत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी त्यांनी यावेळी केली होती. त्याचबरोबर सुरेश धस यांच्या भूमिकेबद्दल देखील त्यांनी शंका उपलब्ध केली होती आणि यामुळेच आता संतोष देशमुख या प्रकरणाला नवीन वळण मिळणार आहे. अ, या प्रकरणातील लढा सुरेश धस यांच्याकडून आता दुसऱ्या व्यक्तीकडे जाणार असं दिसतंय, कारण सुरेश धस यांच्यावरचा जो विश्वास आहे तो आता कमी होत चाललेला आहे आणि सुरेश धस हे धनंजय मुंडे यांच्या बाजूला गेल्याचं किंवा यांच्या बाजूला झुकल्याचं दिसून येते आणि त्यामुळेच आता अनेक राजकीय पक्ष देखील संतोष देशमुख यांच्या पाठीमागे उभं राहण्याच्या प्रयत्नात दिसत आहेत. संतोष देशमुख यांना न्याय मिळावा, त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा अशी मागणी खासदार सुप्रिया सुळे यांनी यापूर्वीच केली. आजची ही भेट झाल्यानंतर या प्रकरणाला आणखी नवं वळण मिळतं का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.